रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजी राजे, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो. बीड जिल्ह्यामध्ये माझा भाऊ सरपंच संतोष देशमुख याची हत्या या राज्य सरकारने केलेली आहे. हा राज्य सरकारवर माझा आरोप आहे, कारण या देशामध्ये दलितांना मारलं म्हणून एक मराठा समाजाचा माझा भाऊ येतो आणि म्हणतो, चल कुणी मारलं दाखव. आणि त्यावेळेस याच माझ्या भावाला या खंडणीखोरांनी बेदम मारहाण केले, अतिशय निर्घृणपणे मारलं. अरे लाज वाटली पाहिजे. हिंमत होती ना मारण्याची तुम्हाला, तर फोन कशाला लावायचे? समोर यायचं ना, समोर यायचं होतं स्वतः मारायला. लहान लहान पोरांना पाठवतो मारायला. लाज वाटली पाहिजे तुला कुत्र्या. वाल्मिक कराड, हिंमत तर स्वतः यायचं ना, त्याला त्याला कशाला फोन करायचे? हे धंदा बंद करा. हा धंदा मनुवाद्यांनी संभाजी महाराजांना असंच मारलं होतं मनुस्मृतीच्या कायद्यानुसार. हात तोडले, पाय तोडले, डोळे तोडले. यानंतर याच मनुवाद्यांनी, याच मनुवादी विचारांनी परत आपल्या माझ्या भावाला संतोष देशमुखला त्याच पद्धतीने मारलं. मी तुम्हाला सांगतो, अजून तो एक कुत्रा आरोपी फरार आहे. धनंजय मुंडे, सांगा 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 लवकर, विद्रोह मराठवाड्यातला पाहू नका. मराठवाड्यानी विद्रोह पाहिलेला आहे भीम सैनिकांचा.